Rahaupdatenews.
अल्पसंख्याक विकास मंडळाचे संस्थापक व प्रदेश अध्यक्ष शोएबभाई खाटीक यांच्या आदेशानुसार जळगाव जिल्हा अध्यक्ष मुराद पटेल यांच्या अध्यक्षतेखाली वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव तालुका कार्यकारिणी प्रसिद्धी करण्यात आली. त्याखालील कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. चाळीसगाव तालुका अध्यक्ष सय्यद सलीम सय्यद अजीज, तर सचिवपदी सलमान खान, उपाध्यक्ष बशीर पिंजारे, खजिनदार मुख्तार खान, सहखजिनदार फिरोज पठाण, सल्लागार ॲडव्होकेट समीर शेख, कोषाध्यक्ष जहीर शेख, कार्याध्यक्ष जावेद सय्यद, प्रसिद्धी प्रमुख पत्रकार शरीफ मिर्झा, ग्रामीण अध्यक्ष जावेद मुल्ला वाघळी. वरील सर्व पदाधिकारी यांचे अल्पसंख्याक विकास मंडळकडून अभिनंदन व आपण आपले संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न कराल व गोरगरीब जनतेच्या समस्या व अडीअडचणी मध्ये धावून जाल ही अपेक्षा व संघटनेचा आपण दुरुपयोग करणार नाही अशी अपेक्षा संस्थापक अध्यक्ष सोएबभाई खाटीक व जळगाव जिल्हा अध्यक्ष मुराद पटेल यांनी व्यक्त केली आहे. जळगाव जिल्हा कार्यकारिणीत जिल्हा उपाध्यक्ष वसीम शेख मास्टर तर जिल्हा तर जिल्हा सचिवपदी फिरोज शेख कादरी यांची निवड करण्यात आली आहे. जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात तालुका अध्यक्ष निवड सुरू आहे. सामाजिक कार्य करणाऱ्या इच्छुकांनी मुराद पटेल यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. चाळीसगाव शहरातून नूतन अध्यक्ष सय्यद सलीम, सचिव सलमान खान, प्रसिद्धी प्रमुख पत्रकार शरीफ मिर्झा यांच्या सत्कार पत्रकार मुराद पटेल यांच्या ऑफिसला पत्रकार अलीम सय्यद, शोएब शेख यांनी केला आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.